सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भारताचे लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त अकोला जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने मिशन उडान अंतर्गत रन फॉर युनिटी या 3 किलोमीटर मॅरेथॉन संपन्न झाली आहे. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतून जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने मिशन उडान अंतर्गत लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त मूर्तिजापूर शहर व ग्रामीण पोलीस प्रशासनाच्या वतीने शिस्त, अनुशासन व आरोग्यासाठी 3 किलोमीटरची रन फॉर युनिटी मॅरेथॉन येथील शासकीय क्रीडा संकुल येथून आयोजित करण्यात आली. या मॅरेथॉनला आमदार हरीश पिंपळे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे, नायब तहसीलदार गिरिजा लोखंडे, महेश नागोलकर, शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, ग्रामीणचे श्रीधर गुट्टे यांनी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचे पूजन करून मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवून रवाना केले. शासकीय क्रीडा संकुल येथून सुरुवात झालेली मॅरेथॉन तहसील रोड, जळमकर इंडस्ट्रीज चौक, जुनी वस्ती मेन रोड मार्गे DP road, doctor Shelke यांच्या दवाखान्यासमोरून बीटी मॉल रोड, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय रोड मार्गे परतीच्या मार्गे क्रीडा संकुल येथे पोहोचल्यावर समारोप करण्यात आलाय. या मॅरेथॉनच्या मार्गावर पोलीस प्रशासनाच्या वतीने सहभागी त्यांकरिता पिण्याच्या पाण्याचा फलोपहाराची व्यवस्था तर रुग्णवाहिकाही उपलब्ध करण्यात आली. या उपक्रमात शहरातील पोलीस कर्मचाऱ्यांसह इतर शासकीय कर्मचारी, शालेय विद्यार्थी, पत्रकार बांधव व गणमान्य नागरिकांनी हाती राष्ट्रध्वज व सामाजिक संदेश देणारे फलक घेऊन शेकडोच्या संख्येने आपला सहभाग नोंदविला.
महामानव सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीच्या माध्यमातून, पोलीस खात्याच्या माध्यमातून आणि काही संस्था आणि पक्षाच्या माध्यमातून आज मूर्तिजापूर शहरामध्ये 3 किलोमीटर रनचं आयोजन केलं होतं. यामध्ये पोलीस अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, गावातील सुद्धा नागरिक, महिला, विद्यार्थी, पत्रकार मंडळी सगळ्यांनी सहभाग घेतला. एक चांगलं आयोजन इथं करण्यात आलेलं आहे आणि या आयोजनाच्या माध्यमातून एक चांगला संदेश देशभक्तीचा आज आपल्या मूर्तीमध्ये रुजलेला आहे. सरदार वल्लभभाई पटेल लोहपुरुष यांच्या 150 जयंतीच्या मी कोटी कोटी शुभेच्छा देतो. जय हिंद.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी हे अकोला पोलिसांतर्फे रन फॉर युनिटी आयोजित केलं होतं. येथे मूर्तिजापूर विभागामध्ये माननीय आमदार साहेब तसेच येथील जनता आणि आमच्या पोलीस खात्यातील पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि इतर विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. हा रन युनिटी रन होता, तर 3 किलोमीटरचा रन होता, तर सगळ्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे हा पूर्ण संपन्न झालेला आहे. त्याबद्दल धन्यवाद.
Jagar जनस्थानसाठी ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.